B M S, B H M S आणि बी यू एम एसची provisional select li selection list CAP round दोनची लागलेली आहे. काल ही यादी पी डी एफ आपल्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवर लागलेली आहे आणि सेकंड राऊंड आता बी एम एस आणि बी एच एम एसचा सुरू झालेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, प्रथम त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राऊंड टूचा संपूर्ण कट ऑफ बघणार आहे. कॅटेगरी वाईज किती मार्क्सवर विद्यार्थी शेवटचा लागलेला आहे आणि कुठल्या कॉलेजला लागलेला आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि प्रत्यक्ष यादीमध्ये अगोदर तुम्हाला मार्क्सनुसार कट ऑफ सांगणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला यादीमध्ये त्या विद्यार्थ्याला कुठलं कॉलेज लागलेलं आहे ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बघा, ही जी यादी लागलेली आहे सेकंड राऊंडची, याच्यामध्ये कॅटेगरी वाईज कट ऑफ किती आलेला आहे, किती मार्क्सवर आलेला आहे ते मी तुम्हाला प्रथम सांगणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला यादीमध्ये ऑल इंडिया रँकनुसार सर्च करून त्या विद्यार्थी दाखवणार आहे शेवटचा त्या कॅटेगरीतला तुमच्या कॅटेगरीतला कोणत्या कॉलेजला लागलेला आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम आपण कॅटेगरीनुसार कोणत्या मार्क्सवर विद्यार्थी प्रत्येक तुमच्या कॅटेगरीचा कट ऑफ आलेला आहे सेकंड राऊंडला बी एम एसचा, तो आता प्रत्यक्ष आपण बघणार आहोत. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता B M S round two cut off. तर सर्वप्रथम एस सी कॅटेगरी आहे. एस सी कॅटेगरीचा तीनशे पंधरावरती शेवटचा विद्यार्थी लागलेला आहे. त्यानंतर एस टी कॅटेगरी बघा. एस टी कॅटेगरीचे मार्क्स आहेत दोनशे बावन्न. दोनशे बावन्न एवढ्या गुणांवर शेवटचा विद्यार्थी बी एम एसला लागलेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे व्ही जे ए. व्ही जे एचा तीनशे दहावरती विद्यार्थी लागलेला आहे. स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता शेवटच्या कॉलेजला विद्यार्थी लागलेला आहे. तो कुठल्या कॉलेजला लागलेला आहे, कोणता ऑल इंडिया रँक आहे ते पण तुम्हाला यादीमध्ये सर्च करून प्रत्यक्ष दाखवणार आहे. आपल्या चॅनलवर ऑथेंटिकेट माहिती दिली जाते, म्हणजे संपूर्ण शंभर टक्के खरी. आता तुम्ही इतर चॅनलवर कट ऑफ बघितलेले असतील, परंतु त्याच्यामध्ये आणि माझ्या कट ऑफमध्ये तुम्हाला तफावत दिसेल प्रत्येक वेळेस. तर माझं ॲक्युरेसी शंभर टक्के असते. तुम्हाला तुम्हाला मी प्रत्यक्ष यादीमध्ये सर्च करून दाखवणार आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे एन टी बी. तर एन टी बीचा मार्क्स राहिलेले आहेत बघा तीनशे दोन. तीनशे दोन गुणांवरती एन टी बीचा बी एम एसचा विद्यार्थी लागलेला आहे शेवटच्या कॉलेजला.
त्यानंतर पुढची कॅटेगरी बघा, E W S. E W एसचा marks राहिलेले आहेत तीनशे सोळा. तीनशे सोळा गुणांवरती शेवटचा विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेलं आहे. याच्यावरती याच्याखाली एकाही विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेलं नाही. त्यानंतर N T C, N T सीचे मार्क्स आहेत बघा तीनशे चौदा. एन टी सीचा तीनशे चौदावरती विद्यार्थी लागलेला आहे. त्यानंतर ओ बी सी तीनशे पंधरा, ओ बी सीचे गुण राहिलेले आहेत तीनशे पंधरा. पुढची कॅटेगरी जी आहे S E B C, marks आहेत तीनशे आठ. तीनशे आठवरचे सर्व विद्यार्थी बी एम एसला त्यांनी ज्यांनी चॉईस दिली असेल त्या विद्यार्थ्यांना ते कॉलेज मिळालेले आहेत. हे झालं एस ई बी सीचं. त्यानंतर N T D, N T डीचं राहिले आहे तीनशे सोळा. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ओपन. ओपनचा विद्यार्थी लागलेला आहे तीनशे सव्वीसवरती. तर अशा प्रकारे बी एम एसचा हा कट ऑफ राहिलेला आहे मार्क्सनुसार. आता यानंतर तुम्हाला मी प्रत्यक्ष यादीमध्ये त्यांचा ऑल इंडिया सर्च करून दाखवणार आहे कॅटेगरीनुसार, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तुम्ही या अगोदर कट ऑफ बघितलेला आहे मार्क्स, <clears throat> आता आपल्याला प्रत्यक्ष तुम्हाला मी दाखवणार आहे ज्या मार्क्सवर तुम्हाला विद्यार्थी सांगितले. <clears throat> तर यादीमध्ये सर्च करून तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम बघूया आपण एस सी कॅटेगरी, इथे फाइंड करूया. एस सी कॅटेगरी बघा, चार लाख तीन हजार पाचशे त्र्याण्णव एवढ्या ऑल इंडिया रँकचा विद्यार्थी लागलेला आहे. हे बघा एस सी कॅटेगरी तुम्ही इथे बघू शकता कुठल्या कॉलेजला लागलेला आहे, गोंदिया. त्याला आपण हायलाईट करू, Ayurvedic college and hospital Deori Gondia या ठिकाणी हा विद्यार्थी लागलेला आहे. प्रत्यक्ष तुम्ही यादीमध्ये हा रँक सर्च करून, तुमच्याकडे यादी आहे पी डी एफ, <clears throat> त्याच्या खाली एकाही विद्यार्थ्याला एस सीमधून कॅप राऊंडमधून ॲडमिशन मिळालेलं नाही. त्यानंतर एस टी कॅटेगरीचं बघा, पाच लाख पंच्याण्णव हजार अडुसष्ट ऑल इंडिया रँकवाला विद्यार्थी. हे बघू शकता तुम्ही, विद्यार्थ्याचं नाव आहे, नीट ऑल रोल नंबर आहे, सगळं आहे. S T category female candidate आहे, भोजराज भंडारा, भंडारा या ठिकाणी हा विद्यार्थी विद्यार्थिनी लागलेली आहे. हे एस टी कॅटेगरीचं आहे. त्यानंतर व्ही जे एचा बघा, चार लाख चौदा हजार नऊशे पंच्याण्णव. हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेसी तुम्हाला या ठिकाणी कळेल.
पूर्ण यादीचा ॲनालिसिस करून आपण काढलेला आहे. चार लाख चौदा हजार आहे ना, चार लाख चौदा हजार नऊशे पंच्याण्णव, चार लाख चौदा हजार नऊशे पंच्याण्णव नाही, ते नऊशे पंधरा आहे. तर या ठिकाणी बघा व्ही जे ए देवरी गोंदिया या ठिकाणी लागलेला आहे. फिमेल कॅन्डिडेट आहे, चार लाख चौदा हजार नऊशे पंच्याण्णव एवढ्या रँकवरती. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे N T B. N T बीसाठी चार लाख छत्तीस हजार आठशे ऐंशी. हे बघा N T B female candidate आहे. हा कॅन्डिडेटसुद्धा कोणत्या कॉलेजला लागला आहे तर देवरी गोंदिया. जवळपास जास्तीत जास्त कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी गोंदिया हे कॉलेज शेवट ठेवलेलं आहे. तर हे झालं एन टी बीचं. त्यानंतर एन टी सी कॅटेगरी बघा चार लाख पाच हजार सहाशे एकोणपन्नास, चार लाख पाच हजार सहाशे एकोणपन्नास आहे इथे. N T C male candidate आहे. हे सुद्धा हा विद्यार्थीसुद्धा गोंदिया या कॉलेजला लागलेला आहे, बघू शकता तुम्ही यादीमध्ये. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ओ बी सी. ओ बी सीचा सुद्धा बघा चार लाख एक हजार सोळा एवढ्या ऑल इंडिया रँकवर लागलेला आहे, चार लाख एक हजार सोळा. सर्च होत आहे आता, बघू शकता तुम्ही फिमेल कॅन्डिडेट आहे, ओ बी सी वुमन मायनॉरिटीमधून लागलेला आहे, मायनॉरिटीचं आहे हे. तीनशे पंधरांवरती सांगितलेलं आहे तुम्हाला मी. त्याच्यावरती आपण ओ बी सीचं बघूया. ओ बी सीचं चार लाख एक हजार दोनशे सतरा आहे, ते मायनॉरिटीचं आहे आपण काढलेलं. तर हे सुद्धा या ठिकाणी बघा तुम्ही चार लाख एक हजार दोनशे सतरा या ठिकाणी ओ बी सीचा सुद्धा गोंदियालाच विद्यार्थी लागलेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ई डब्ल्यू एस तीन लाख नव्याण्णव हजार आठशे एकवीस एवढ्या ऑल इंडिया रँकवर लागलेला आहे. तुम्हाला यादीमध्ये सर्च करून दाखवतो, तीन लाख नव्याण्णव हजार आठशे एकवीस. हे बघा E W E W S female candidate Deori Gondia या ठिकाणी ई डब्ल्यू एसचा विद्यार्थी या ऑल इंडिया रँकवर लागलेला आहे. त्यानंतर S C B C category आहे चार लाख दोन वीस हजार चारशे एकोणीस, चार लाख वीस हजार चारशे एकोणीस S C B C male candidate आहे, <clears throat> Deori Gondia या ठिकाणी लागलेला आहे एस सी बी सीचा. त्यानंतर एन टी डी कॅटेगरी आहे चार लाख चार हजार एकशे सत्तावीस, ऑल इंडिया रँक सर्च करावं लागेल आपल्याला. या ठिकाणी बघा, N T D female candidate आहे, रिधोरा अकोला हे कॉलेज त्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांनी ठेवलेलं आहे एन टी डीचं. आणि सर्वात शेवटी ओपन कॅटेगरी तीन लाख बहात्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, तीन लाख बहात्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी ओपन कॅटेगरी. या ठिकाणी ओपन फिमेल खाली भेटलेलं आहे का बघा आपण. Open candidate choice not available आहे इथे, म्हणजे याच विद्यार्थ्याला भेटलेलं आहे माजलगाव बीड या ठिकाणचं कॉलेज. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी प्रत्यक्ष यादीमध्ये ऑल इंडिया रँक आणि कॉलेज कुठलं लागलेलं आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर असा हा संपूर्ण व्हिडिओ सर्व विद्यार्थी मित्रांसाठी आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.